पितृपक्ष 2025 येत्या 8 तारखेला सुरू होणार आहे. बघा, गणपती बाप्पा गेले की लगेचच पौर्णिमा लागते आणि पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसापासून महालयारंभ सुरू होतो, म्हणजे पितृपक्षाचा जो पंधरवडा आहे तो सुरू होतो आणि तो आहे येत्या सोमवारी म्हणजेच उद्या महालयारंभ म्हणजेच पितृपक्षाचा पंधरवडा सुरू होणार आहे. प्रत्येक वर्षी 16 दिवसांचा एक महत्त्वपूर्ण कालावधी येतो. या कालावधीला हिंदू धर्मात पितृपक्ष किंवा श्राद्ध म्हणूनही ओळखले जाते. पितृपक्ष हा भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्ष असतो, ज्याला महालय असेही म्हणतात. या कालावधीत आपले पूर्वज आणि नातेवाईकांचा ज्या तिथीला मृत्यू झाला असेल त्यांचे स्मरण करून त्यांच्या आत्म्याला शांत करण्यासाठी प्रार्थना केली जाते. श्राद्ध करत असताना पूर्वजांना त्यांचे आवडते अन्न नैवेद्य म्हणून अर्पण केले जाते. असे केल्यास घरात समृद्धी आणि आनंद येतो. बघा, पितृपक्ष हे आपल्या पूर्वजांबद्दल एक प्रकारे कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि त्यांनी आपल्याला जे काही आपल्यासाठी त्यांनी जे काही केलेले आहे त्याबद्दल आभार मानण्याचा तसेच त्यांचे स्मरण करण्याचा हा एक सोपा मार्ग आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. आता पितृपक्षाचे महत्त्व काय आहे? बघा, आपल्या भारतातील भारतीय परंपरेतील पौराणिक कथेनुसार असं समजलं जातं की पूर्वज हे स्वर्ग आणि पृथ्वी यामधील विशेष क्षेत्रात राहतात, त्याला पितृलोक असे म्हणतात. आणि पूर्वज म्हणजे परलोकात गेलेल्या आपल्या मागील 3 पिढ्या असतात. मृत्यूचा देवता म्हणजे यम हा जगाचा प्रभारी असतो असे मानले जाते. पहिल्या पिढीला जेव्हा तो स्वर्गात नेले जाते तेव्हा दुसऱ्या पिढीतील एक सदस्य मरण पावत असतो. पितृलोकांमध्ये गेलेल्या 3 पिढ्यांची विधी केली जाते. श्राद्ध जर विधीपूर्वक समर्पक प्रेम आणि आदराने केलं तर पूर्वज प्रसन्न होतात आणि नकारात्मक शक्तीपासून आपले संरक्षण करून आपल्याला समृद्धी यश प्रदान करत असतात. बघा, ज्या प्रकारे पूर्वजांच्या संपत्तीचा वारसा मिळण्याकरता आपण त्यांनी केलेले पापांचे देखील वारसदार असतो. बघा, आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी भरपूर काही करून ठेवलेलं असतं, यासाठी हा पंधरवडा त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा असतो. आणि जसं की बघितलं असेल तुम्ही, प्रत्येक घरामध्ये प्रॉपर्टीसाठी, इस्टेटसाठी भांडणं होत असतात, भावाभावामध्ये होतात, सासू सुनेमध्ये होतात. प्रत्येक घरामध्ये काही ना काही वाद सुरू असतो, ते म्हणजे प्रॉपर्टीसाठी, वारसा हक्कासाठी. ज्याच प्रकारे त्यांना त्यांनी जी काही संपत्ती कमवून ठेवलेली आहे वारसा हक्काची, त्याच्यासाठी तुम्ही वाद घालत असता, त्याच प्रकारे त्यांनी केलेल्या पापाचे धनी देखील तुम्ही असता. म्हणून असं म्हटलं जातं, ज्या प्रकारे पूर्वजांच्या संपत्तीचा वारसा मिळण्याकरता आपण त्यांनी केलेल्या पापांच्या मिळण्याकरता आपण भांडतो, त्याच प्रकारे त्यांनी केलेल्या पापांचे देखील आपण वारसदार असतो. म्हणून त्यांच्याकडून कधी कधी कळत न कळत घडलेली जी काही पाप आहेत त्या पापाचे भागीदारी आपण असतो. त्या पापाची शिक्षा म्हणजे त्याचे भोग देखील आपल्याला भोगायला येत असतात. कारण कधी कधी बघा, म्हणजे आत्महत्या असेल किंवा नैसर्गिकरित्या मरण आलेलं ते वेगळं, पण काही कारणास्तव म्हणजे ॲक्सिडेंट झाला असेल किंवा भूकंप वगैरे आला असेल, शॉक लागून मरण पावला असेल, आत्महत्या केली असेल, अशा वेळेस त्यांच्या आत्म्याला शांती मिळत नसते आणि त्यांचा आत्मा इकडे तिकडे भटकत असतो. शांती मिळत नसल्यामुळे आपल्याला त्याचे दोष लागतात. त्याच पद्धतीने आपल्याला जे काही आपल्या जीवनामध्ये अडचणी येतात त्या पितृ अशांत असल्यामुळे येत असतात. कधी कधी त्यांनी केलेल्या काही दुष्कृत्यामुळे म्हणजेच पापांमुळे त्यांना मृत्यूनंतरही शांती मिळत नाही. सध्याच्या पिढीला त्यांच्या पूर्वजांच्या अशांततेचे कष्ट होऊ शकते. अशा त्यांच्या आत्म्याला शांती मिळवून देण्यासाठी श्राद्ध हा एक सोपा मार्ग आहे. श्राद्धातील तर्पण विधी पार पाडल्याने त्यांना त्यांच्या पापासाठी मनशांती मिळू शकते. म्हणून आपल्याला या काळामध्ये श्राद्ध, तर्पण वगैरे करायचं असतं. प्रामुख्याने अपघात आणि आत्महत्येमुळे झालेल्या अनैसर्गिक मृत्यूमुळे परलोकात जाण्यास आत्म्याला व्यत्यय येत असतो. या अनपेक्षित मृत्यूचे परिणाम दूर करून आत्म्याला शांती मिळावी यासाठी श्राद्धात तर्पण विधी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करणे पुण्यकारक असते. बघा, कधी कधी असं होतं की घरातील अशी व्यक्ती जर मरण पावली असेल की म्हणजे आत्महत्या वगैरे असेल तर या काळामध्ये आवर्जून श्राद्ध तर्पण वगैरे तुम्ही ब्राह्मणाकडून करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने आपल्या घरातील एखादा व्यक्ती आताच मरण पावलेला आहे व त्याला वर्षसुद्धा झालेलं नाही तर त्याची श्राद्ध तर्पण विधी वगैरे करू शकतो का? तर नाही. आपला ज्या त्या व्यक्तीला जाऊन एक वर्ष कंप्लीट झाल्यानंतर, पहिलं वर्ष श्राद्ध झाल्यानंतर ब्राह्मणाकडून आपण तिथी काढून घ्यायची आणि नंतर येणाऱ्या पंधरवड्यामध्ये त्याचा जे काही श्राद्ध तर्पण विधी आहे ते आपल्याला करायचं असतं. अशा पद्धतीने आपल्याला तुम्हाला समजलंच असेल. तुम्हाला ते व्यक्ती गेल्यानंतर एक वर्ष कंप्लीट होऊन द्यायचं आहे आणि एक वर्षानंतर व ज्यावेळेस तुमचं पहिलं वर्ष श्राद्ध होईल त्यानंतर तुम्ही तर्पण विधी श्राद्ध वगैरे करू शकता, म्हणजे या पंधरवड्यामध्ये. बघा, पहिल्या दिवशी आहे प्रतिपदा महालय, दुसऱ्या दिवशी आहे द्वितीया महालय म्हणजेच 9 तारखेला, 10 तारखेला आहे तृतीया महालय व चतुर्थी महालय, 11 तारखेला आहे पंचमी महालय भरणी श्राद्ध. ज्या महिला सुहासनी असतात त्यांचं भरणी श्राद्ध या दिवशी करायचं आहे म्हणजेच 11 तारखेला. 12 तारखेला आहे षष्ठी महालय, 12 तारखेला आहे षष्ठी महालय, 13 तारखेला आहे सप्तमी महालय, 14ला आहे अष्टमी महालय आणि 15ला आहे नवमी महालय, 16ला आहे दशमी महालय, 17ला आहे एकादशी महालय, 18ला आहे द्वादशी महालय, 19 त्रयोदशी महालय, 20 चतुर्दशी महालय आणि 21 तारखेला सर्वपित्री अमावास्या आहे. आता ज्यांना श्राद्ध तिथीच माहीत नाहीये की श्राद्ध तिथी कोणती आहे आणि आपण कधी केलं नसेल किंवा श्राद्ध तिथीच आपल्याला माहीत नाही, तर अशा सर्व लोकांनी म्हणजे आपल्या ज्या काही 3 पिढ्या आहेत, मागील 3 पिढ्यांचं श्राद्ध तर्पण वगैरे आपल्याला करायचं असतं. त्यामुळे जर तुम्हाला तिथीच माहीत नसेल तर सगळ्यांनी सर्व पितृ अमावस्या ज्या दिवशी अमावस्या महालय आहे म्हणजेच 21 तारखेला आपल्याला सर्व पितृ अमावस्या दिवशी आपल्या ते 3 पिढ्यांचं जे काही श्राद्ध तर्पण वगैरे आहे ते करायचं आहे. आता आपल्याला पितृदोष लागला आहे, आपल्याला आपण कसं ओळखायचं? बघा, घरामध्ये सतत कटकट होतात, भांडणं होतात, भावाभावामध्ये पटत नाही, सासू सुनांचं पटत नाही, जावा जावांचं पटत नाही, काही कारणास्तव घरामध्ये सारखा वाद होत असतो, संतती होत नाही, किती जरी प्रयत्न केले, सगळे दवाखान्याचे दरवाजे घासले, झिजले तरी सुद्धा रिपोर्ट सगळे नॉर्मल आहेत तरी सुद्धा आपल्याला संततीचं सुख काय प्राप्त होत नसतं. त्याच पद्धतीने बघा, एखादं काम आपण हातात घेतो, असं वाटतंय की आता ते काम होईल, पण ते ज्यावेळेस पूर्णत्वास जायची वेळ येते त्यावेळेसच त्या कामामध्ये आपल्याला अपयश मिळत असतं किंवा विवाह होत नसतो, विवाह योग्य कन्या किंवा विवाह योग्य वर आपल्याला मिळत नसतो, एखादी प्रॉपर्टी विकत घ्यायची असते त्यामध्ये अडथळे बाधा येत असतात. अशा वेळेस समजून जायचं की आपल्याला प्रखर पितृदोष आहे. त्याच पद्धतीने बघा, एक वेळेस देव आपल्यावर नाराज झाले तर देवांना प्रसन्न करता येतं आपल्याला. आपण देवपूजा वगैरे म्हणजे सेवा वगैरे करून आपण देवांना प्रसन्न करू शकतो. पण एकदा पितृ नाराज झाले की त्यांना प्रसन्न करण्यासाठी खूप कष्ट आपल्याला घ्यावे लागतात आणि त्याचे दोष आपल्याला व आपल्यामुळे आपल्या पुढच्या पिढीला देखील भोगावे लागत असतात. त्यामुळे या पितृपक्षामध्ये जितकी जास्त होईल तितकी जास्त पितरांची सेवा करून त्यांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न करायचा आहे. हा 15 दिवसाचा जो पंधरवडा आहे या दिवसामध्ये तुम्हाला सुवर्ण संधी आहे ती म्हणजे पितरांना खुश करण्याची. त्यामुळे आपल्याकडून कशी सेवा घडेल, आपल्याकडून कोणती चूक कशी घडणार नाही, आपण कशी पितरांची सेवा करू याकडे लक्ष द्यायचं आहे. तर पितरांची सेवा कशा पद्धतीने करायची, कोणकोणती करायची या संबंधीचा व्हिडिओ नेक्स्ट आपण नक्कीच घेऊन येऊ. पण तुम्हाला समजलं असेल पितृदोष कसा ओळखायचा, पितृपक्ष म्हणजे काय आणि श्राद्धतिथी माहीत नसले तर आपण काय करावं हे तुम्हाला नक्कीच समजलं असेल. तरी देखील अजून तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारत जा, कारण आपल्या चॅनेलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते हे तुम्हाला देखील माहीत आहे. कारण अशी एकही कमेंट केली नाहीये की त्याचं उत्तर मी दिलेलं नाहीये. त्यामुळे नक्कीच नक्कीच तुमच्या काही शंका असतील शंकाच विचारत जा. कधी कधी उगाचच कोणी काहीही कमेंट करतं, पण शंका तुम्हाला असेल काही कारणास्तव तर तुम्ही विचारत जा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.